नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Admin Ninad ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. आज एक महत्त्वाची अपडेट शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली आहे आणि याचीच माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. तर शिक्षण भरतीला आचारसंहितेचा काही इफेक्ट होतोय का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं की पदवीधर आमदारांची जी निवडणूक आहे, ज्याच्यामध्ये कोकण आलं, नाशिक आलं, नागपूर आलं, यांच्या निवडणुकीमुळे सध्या ही दहा जूनला निवडणूक होणार आहे, त्याच्यामुळे सध्या शिक्षक भरतीला स्टे आलेला आहे आणि निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर शिक्षण भरतीची प्रक्रिया राबवावी असं रत्नागिरीमध्ये जिल्हा परिषदेकडूनही माहिती जारी करण्यात आली, तसेच पुणे जिल्हा परिषदेकडूनही समानच माहिती जारी करण्यात आली. तर सध्या हा खूप गाजलेला मुद्दा आहे, सगळ्या शिक्षकांच्या मनातला मुद्दा आहे. तर सध्या ही मागणी कुणाकडे करायची आहे, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे करायची आहे का, आणि ही मागणी कोण करणार आहे, तर शिक्षण विभाग करणार आहे का? याच पद्धतीनं राज्य सरकारच्या हातात जर पदवीधर निवडणूक असेल तर राज्य सरकार ह्यामध्ये हस्तक्षेप करू शकते का? आपण हजार ईमेल पाठवले, आपण आंदोलनं केलं, आमदारांना भेटलो, तर यामध्ये हस्तक्षेप होऊ शकतो का? आणि इलेक्शन झाल्यावरती तुम्ही परवानगी देणार आहात की आधी देणार आहात, याबद्दलची सगळी माहिती मी आपल्याला देणार आहे. खरं तर भरती कशासाठी करताय, तर शिक्षणाचा दर्जा खालावला आहे यासाठी तातडीने भरती केली जाते. रिक्त पदं किती प्रमाणात आहेत? खरं तर एक जून दोन हजार बावीस रोजी शा राज्य शासनाच्या सेवेमध्ये साडेसात लाख पदं मंजूर करण्यात आलेली होती. त्याच्यापैकी बत्तीस पॉईंट आठ टक्के साधारण अडीच लाख पदं ही रिक्त आहेत. याच्यामध्ये गट अ मधील सोळा हजार रिक्त आहेत, गट ब मधील तीस हजार रिक्त आहेत, गट क मधील दीड लाख पदं रिक्त आहेत आणि गट ड मधील साधारण छप्पन्न हजार अठ्ठावन्न हजार पदं रिक्त आहेत. तर एवढी सगळी रिक्त पदं असल्यामुळे त्याच्या किमान मूलभूत जी पदभरती आहे ती शासनाला करणं क्रमप्राप्त आहे आणि त्याकरिता गट क संवर्गामध्ये जे शिक्षक भरती होते त्यासाठी आता रिक्त पदांची जाहिरात काढून तातडीने शिक्षण भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या हातामध्ये असल्यामुळे ते तातडीने कार्यभार करू शकतात, तातडीने हातपाय हलवून निवडणूक प्रक्रिया झाल्यावरती शिक्षक नियुक्ती देऊ शकतात. खरं तर पंधरा जूनला जेव्हा नवीन आता नवीन मुलांना शाळांमध्ये प्रवेश होणार आहे त्यावेळी शिक्षकच नसणार आहेत शाळांमध्ये, कारण जे ऑलरेडी आंतरजिल्हा बदलीने दुसरीकडे नियुक्त झालेले शिक्षक आहेत ते ही शाळा सोडून दुसरीकडे जाणार आहेत पंधरा जूनला. त्यामुळे तिथं जे रिक्तपद राहणार आहे तिथं नवीन नियुक्ती द्यायला हवी ना. मग दहा जून नंतर इलेक्शन प्रक्रिया पदवीधरची पार पडल्यानंतर पाच दिवसामध्ये कसं काय त्या शिक्षकाला तिथं नियुक्ती भेटणार आहे? त्यासाठी ही प्रक्रिया थोडी आधी करण्याची गरज आहे आणि शासनालाही हा विचार असणारच आहे की थोडे आधी ही प्रक्रिया पार पडावी. याच्यासाठी राज्य सरकारच्या हातामध्ये ही गोष्ट असल्यामुळे ते तातडीने ह्यासाठी फॉलोअप घेणार आहेत. हीच माहिती मला शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून मिळालेली आहे.
तातडीने, परंतु निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतरच, निवडणुकीचा निकाल कधीही लागला तरी चालेल, पण निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर दहा जून नंतर निवडणूक प्रक्रिया पार पडली की पुढची विधानसभेची आचारसंहिता लागायला ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबर एंड येणार आहे. यामधल्या दोन अडीच तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी talathi असेल, शिक्षक असेल, सगळ्या पदांची नियुक्ती प्रक्रिया ते करण्याच्या मनस्थितीत आहेत. सो सद्यस्थितीला सर्व शिक्षण सेवकांना, मैत्रिणींना मैत्रिणींना मित्रांना माझं हेच निवेदन आहे की थोडा संयम बाळगा. आत्ताच तुम्ही हातपाय हलवल्याने शासनाकडून कुठलीही कार्यवाही होईल असं नाही आहे, त्याला थोडा वेळ लागणार आहे, थोडा संयम बाळगा. आणि याच निमित्ताने जर एखादी नवीन अपडेट येणार असेल तर मी आपल्यासमोर नक्की देत राहीन. आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा ही विनंती. धन्यवाद.